नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या दिल्लीतून येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पडद्याच्या मागे मोठ्या हालचाली घडत असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मात्र या घडीचा सर्वात मोठा विजयोत्सव बघूया. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे राज ठाकरे तसेच भारतीय जनता पार्टीसह एकनाथ शिंदेंना दिलाय मोठा धक्का. सविस्तर बातमी आजच्या काय द्या. सध्या पैसेच नाहीत, त्यामुळे तूर्त शेतकऱ्यांना कर्जमाफी शक्य नाही, सरकारचं म्हणणं. हे तर एप्रिल फूल सरकार, आदित्य ठाकरेंचा घणाघात, बोलले थेट शिंदेंवरती. 5 बिल्डरांनी शिवसेनेचे 116 कोटी रुपये भाडे थकवले. सगळे बिल्डर भाजपच्या अगदी जवळचे असल्याचा आदित्य ठाकरे यांचा थेट फडणवीस यांच्यावरती आरोप. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि हिंदुत्व आणि शिवसेना शिकवू नये, तुम्ही तुमचं बघा, sanjayraut. मुंबईत मालमत्ता कर वाढणार, 12 ते 13% वाढीचा प्रस्ताव. उद्धव ठाकरेंची शिवसेना असताना 25 वर्षे वाढला नाही मालमत्ता कर, सरकारवरती मेहरबान. बीता 10 साल सबसे कम महंगाई वाला कालखंड. गेल्या 10 वर्षात महाराष्ट्रासह देशभरात खूप कमी महागाई, नरेंद्र मोदी. नवी विकास कामे नकोत, राज्य सरकारने परिपत्रकच काढले. तिजोरीत खडखडाट, आर्थिक भार सोसेना, सरकारकडे एक रुपयाची दमडी नाही, सरकार कंगाल झाल्याची भीती. नवजात बालिकांसाठी आता श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना. 8 मार्च रोजी जन्मलेल्या सगळ्या मुलींना देणार 10,000 रुपये फिक्स डिपॉझिट जमा होणार. रस्त्यावर नमाज पडल्यास बुलडोझर कारवाई, योगी आदित्यनाथ यांचा लखनौमध्ये मुस्लिमांना इशारा, थेट आदित्य योगीनाथ बोलून गेले. शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याशिवाय राज्य सरकारला सोडणार नाही, राजू शेट्टी यांचा इशारा, वसुलीसाठी आलेल्यांना बडवा, राजू शेट्टी. संपूर्ण राज्यात लवकरच ई बाईक टॅक्सी, 1 लाखाहून अधिक लोकसंख्येच्या शहरात परवानगी मिळाली. मंत्रिमंडळाची अखेर मिळाली मान्यता. खोक्याच्या आडून मला संपवण्याचा कट रचला जात आहे. लॉरेन्स बिश्नोई गँगला सुपारी दिल्याची धक्कादायक माहिती आली समोर. भाजप आमदार सुरेश धस यांचा गंभीर आरोप. न्यायालयाने जामीन फेटाळला, कोरटकरचा तुरुंगातील मुक्काम वाढल्याची धक्का माहिती. कोरटकर बाहेर आल्यास चोपणार, मराठा समाज आक्रमक.
राज्यात ई बाईक टॅक्सीला मिळाली परवानगी. रिक्षा चालकांच्या विरोधाची शक्यता. महाराष्ट्रासह देशभरात होणार विरोध. सरकारची भूमिका काय याकडे लक्ष. घुसखोर बांगलादेशींची शांतीत क्रांती. बांधकामाच्या ठिकाणी मजुरी मिळेल तिथे वास्तव्य करत कमावलेल्या पैशातील अर्धी रक्कम मायदेशी पाठवायची आणि भारताचं स्थायिक नागरिकत्व पत्करायचं, असा आहे हिशोब. काही जण म्हणाले, अजित पवार महिना झाला बीडमध्ये आला नाही. अरे बाबा, पण मी बजेट करत होतो. 7 लाख 20 कोटींचं बजेट मांडलंय. एकाने येऊन इथे 7 लाख 20 कोटी आकड्यात लिहून दाखव, अजित पवारांचा टोला. मुंबईत ढगाळ, कोकणात अवकाळीचा तुफान मारा. 3 दिवस पावसाची शक्यता. मध्य महाराष्ट्र, कोकण तसेच उत्तर महाराष्ट्रात जोरदार सरी कोसळणार. दुकाने 24 तास सुरू ठेवायला काय हरकत आहे? मुंबई उच्च न्यायालयाचा महाराष्ट्र पोलिसांना सवाल. त्यामुळे महाराष्ट्रासह मुंबईत राहणार 24 तास दुकाने खुली. अंतराळातून अद्भुत दिसतो भारताचा नजारा. भारतीय अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांचं मोठं वक्तव्य. सहभागी होण्यास इच्छुक. जुने वाहन स्वेच्छेने मोडीत काढल्यास नव्यासाठी 15% कर सवलत. कॅबिनेटचा मोठा निर्णय. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. दुचाकी, तीनचाकी वाहन चालकांना होणार फायदा. वक्फ दुरुस्ती विधेयक आज लोकसभेमध्ये. चर्चा व मंजुरीसाठी 8 तासांचा कालावधी लागणार. उद्धव ठाकरे भूमिका घेणार याकडे लक्ष. त्यामुळे वक्फ विधेयक आजच होणार मंजूर का? लक्ष. गुजरातेत फटाका कारखान्यात स्फोट, 17 कामगारांचा झाला मृत्यू. शेजारची गोदामे उद्ध्वस्त. मृतसंख्या वाढण्याची शक्यता. मृतदेहाच्या उडाल्या चिंधड्या चिंधड्या. अतिशय महाराष्ट्र अलर्टवरती. धनंजय मुंडेंच्या सहकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्याचा धक्कादायक खुलासा. अंजनी दमानियांकडून राजेंद्र घनवट, पोपट घनवटावरती गंभीर आरोप. प्रतीकने तोंडावर लघुशंका केली, छातीवर उडी मारली. संतोष देशमुख हत्या प्रकरण. सुदर्शन घुलेच्या कबुली जबाबातून आणखी एक मुद्दा समोर. चापेशी दोनदा बोलणे झाल्याचे केले मान्य. गित्ते गँग हर्सुलला, आता आठवले गँगही नाशिकला हलविले. तेलंगणात 40 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी, 3100 कोटी रुपये झाले माफ. बळीराजांना मोठा दिलासा. महाराष्ट्रात मात्र कर्जमाफी दूरच. काँग्रेस सरकारने दिली कर्नाटकात कर्जमाफी. लोकशाही पद्धतीने कशी करावी कलाकाराची हत्या याचं जिवंत उदाहरण म्हणजे महाराष्ट्रात कुणाल कामराची नवी पोस्ट व्हायरल. त्यामुळे कुणाल कामराचा शिंदे गटावरती जोरदार हल्लाबोल.
भाजप शासित राज्यात लोकसभेच्या जागा वाढवण्याचा घाट, मतदारसंघ पुनर्रचना, दक्षिणेकडील राज्यांच्या मुळावरती लहान पक्ष संपवण्याचा भाजप करते घाट, मोठी टीका. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राज्यात रान पेटविणार स्वाभिमानीने उभारली काळी गुढी. जरांगे पाटील, बच्चू कडू होणार महाराष्ट्रात सरकार विरोधात आक्रमक, मोठे आंदोलन उभारण्याची शक्यता, पुढील आठवड्यात होणार आंदोलन. दप्तराचे वजन कमी करण्याच्या नादात कोट्यवधींचा चुराडा. दीपक केसरकर यांनी शिक्षणमंत्री असताना लावली शिक्षणाची वाट, 63 कोटी गेले पाण्यात, सर्वसामान्य जनतेला लोळवले, केसरकरांवरती गंभीर आरोप. सुसंस्कृत महाराष्ट्राला बुलडोझर संस्कृती शोभत नाही. महाराष्ट्रात बुलडोझर चालल्यानंतर रावसाहेब अंबादास दानवेंचा गंभीर आरोप. छत्रपती शिवरायांचे किल्ले देखभालीसाठी ताब्यात द्या, राज्य सरकारची केंद्राकडे मागणी. नवलच, महाराष्ट्रात केंद्रात एकच सरकार असल्यानंतरही मागणी केल्यानंतर मात्र जनतेला मूर्ख बनवता का, उद्धव ठाकरेंचा इशारा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या दिल्लीच्या ठिकाणी खूप मोठ्या घडामोडी घडत आहेत. भाजपला आता खासदारांची गरज भासू लागल्यानंतर मात्र उद्धव ठाकरे भाजपपासून दूर जाऊ लागलेत. तेलुगू देसम असेल किंवा राजद असेल, दोन्ही पक्षांनी भाजपची फारकत घेतल्यानंतर मात्र भाजपची मोठी पंचायत झाली असून उद्धव ठाकरेंना कसं जवळ करता येईल याची भाजपा चाचपणी करत असल्याचे सध्या पुढे येत आहे. त्यामुळे आगामी काळात नेमका केंद्रात काय घडतं याकडे सर्वांचं लक्ष आहे.